मित्रो, आज आपण जी प्रश्नमंजुषा घेणार आहोत त्या प्रश्नमंजुषेमधले चार प्रश्न हे सरळ सोपे आहेत आणि एक प्रश्न टप्पा आहे आणि चार प्रश्नाला पर्याय नाहीत, एका प्रश्नाला पर्याय आहे, शेवटचा जो टप प्रश्न आहे. तर पहिला प्रश्न असा आहे, कुसुमाग्रज यांचे पूर्ण नाव काय आहे? ते तुम्हाला यूट्यूब Hanumant Bhopale या यूट्यूबवर जाऊन लिहायचं आहे आणि लिहिणाऱ्याने आपण स्पर्धक म्हणून आपलं नाव लिहायचं आहे. स्पर्धक, ते उत्तर आणि त्या उत्तराचा योग्य पर्याय, योग्य उत्तर लिहायचं, त्या व्यक्तीचं नाव. आता उदाहरणार्थ कुसुमाग्रज यांचे पूर्ण नाव काय ते लिहायचं, त्याच्याखाली आपलं स्पर्धक म्हणून असं टाकायचं आणि आपलं नाव लिहायचं. म्हणजे तुम्ही कोण स्पर्धक आहात ते स्पष्ट होते. काही जणांचं नाव येत नाही ते त्या ठिकाणी. त्यामुळे दुसरा प्रश्न आहे की रणांगण ही कादंबरी कुणी लिहिली? रणांगण ही कादंबरी कुणी लिहिली? तिसरा प्रश्न असा आहे, माझा रशियाचा प्रवास या साहित्यकृतीचे लेखन कुणी केले? पुढचा प्रश्न असा आहे, बुद्धभूषण हा ग्रंथ कुणी लिहिला? बुद्धभूषण हा ग्रंथ कुणी लिहिला? आणि शेवटचा प्रश्न आहे, त्याला पर्याय आहे, खालीलपैकी कोणत्या साहित्यिकांच्या जन्मदात्या आईचे नाव उपलब्ध नाही? नंबर 1 नारायण सुर्वे, नंबर 2 फ.मु. शिंदे. पर्याय अ ब, पहिला अ आहे, दुसरा ब आहे, तिसरा क आहे. तिसरा क आहे अण्णा, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे. आणि चौथा आणि ड हा पर्याय आहे ते त्या साहित्यिकाचं नाव मी आता त्याच्यामध्ये सांगणार आहे. तो पर्याय म्हणजे महेश मोरे. तर मित्रो, यापैकी एका पर्याय एकच एका पर्यायाचं उत्तर आपल्याला द्यायचं आहे. त्या चरित्राचा अभ्यास तुम्ही त्यासाठी तुम्हाला त्याची माहिती करून घ्यावी लागेल आणि मग ते तुम्हाला त्याचं उत्तर देता येईल. त्यासाठी हा साहित्यिक आणि साहित्यकृती या संदर्भाचा प्रश्नाचं हे उत्तर होतं. या प्रश्नाचे उत्तर मी संध्याकाळी 10 वाजताच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि उद्या आणि 10 वाजता आणखीन काही साहित्यिकांच्या संदर्भामध्ये, कारण तुम्हाला परीक्षेमध्ये स्पर्धा परीक्षा MPSC जी देत आहात, वेगवेगळ्या स्पर्धा देतात, त्याच्यामध्ये साहित्यिक आणि साहित्यिकावर कसे प्रश्न विचारले जाऊ शकतात, सर्व त्याचा अभ्यास होईल. आणि एखादा टफ प्रश्न मी का देत आहे, तर तुम्हाला त्या साहित्यिकांचा मुळातून अभ्यास करणं तुम्हाला त्यासाठी ते गरजेचं आहे, म्हणून हा एक टफ प्रश्न दिलेला आहे. संध्याकाळी जे प्रश्न 10 वाजता विचारणार आहेत त्याच्यामध्ये ते साहित्यिकावरच असतील, पण असाच एक टफ प्रश्न त्याच्यामध्ये असेल, बाकीचे सोपे असतील. तर या सर्व प्रश्नाची उत्तर यूट्यूब चॅनलवर, Hanumant Bhopale यूट्यूब चॅनलवर द्या आणि सगळ्या विजेत्याची नावं घोषित संध्याकाळी केले जातील. धन्यवाद.